सुद्धा नख्यात उचलून वर नेतं, एवढी ताकद त्याच्या नख्यामध्ये असते. सिंहाला सुद्धा घायाळ करतं. परवा एक व्हिडिओ बघितला, सिंहाला डोक्यात टोचा मारून त्याला घायाळ केलं, बिचारा जंगलचा राजा सिंह कासावीस झाला, त्यातनं सुटतच नाही. असला गरुड पक्षी. चाळीस वर्षानंतर त्या गरुडाच्या लक्षात येतं की एवढा मी पक्ष्यांचा राजा गरुड, पण आता माझी चोच पूर्वीसारखी काम करत नाही, माझ्या नख्या आता पूर्वीसारखा आपलं भक्ष्य उचलत नाही, माझी पंख आता पिस पूर्वीसारखी भरारी घेत नाही. चाळीस वर्ष झाली, सरकारनं मोटरसायकलची गॅरंटी सुद्धा पंधरा वर्ष ठेवल्या, माणसाचं काय. चाळीस वर्ष झाली तर काय करायचं मग आता? हे सगळं असं आहे तर काय रिटायर व्हायचंय, ज्येष्ठ नागरिक संघात जाऊन सामील व्हायचंय? स्वतःला गाडून घेतं ते, डोंगर कड्या कपारीत जाऊन स्वतःला गाडून घेतं, स्वतःहून दगडावर घासून घासून आपली चोच गाळून टाकत. It is real, ही गोष्ट नाही. त्याचं लाईफ स्पॅन तुम्ही नेटवरती पाहून घ्या, म्हणजे पाहत असला तर. आज सध्या व्हॉट्सअप शिवाय कोण काय बघत नाही. त्या दगडावरती घासून घासून आपल्या नख्या ओरबडून त्याला भुरट करून टाक, आपली पिसं चोचीनं उपडून टाकत सगळे. आणि एक भुंडा गरुड चाळीस वर्षानंतर डोंगर कपारीत सहा महिने स्वतःला गाडून घेतो आणि वाट बघतो पुन्हा नवीन पिसं यायची, पुन्हा नवीन नख यायची, पुन्हा नवीन चोच यायची. आणि ती आली की दुसरा जन्म त्याचा, सेकंड इनिंग, दुसरी इनिंग चालू करतो. पहिलं विसरायचं म्हणजेच दुसऱ्याची सुरुवात करायची. पुन्हा चाळीस वर्ष त्याच उमेदीनं भक्ष पकडतो, त्याच उमेदीनं नुकताच जन्मलेला या गरुडासारखा स्वतःला बदल करून घेतो. आमचा एक शिक्षक रिटायर झाला की रिटायर झाल्यावर जरा फंडा फिंडाच पैसे आले की सगळे भाषणात निरोपाचं भाषण असतं, त्याच्यामध्ये सगळेजण भावपूर्ण श्रद्धांजली व्हायल्यागतच सांगतात. रिटायरमेंटचं भाषण म्हणजे असंच असतं, ह्याने असं केलं, त्याने तसं केलं, ह्याने तर काहीच केलेलं नसतं. पण ते म्हणते जरा बायकोला घेऊन कुठंतरी फिरा, मग बायकोविषयीचं प्रेम उतू जातं. चल म्हणतो जाऊ आपण कुठंतरी फिरायला. कधी आयुष्यभर फिरवलेलं नाही, ते कवा तर गेलं की यांचं तिथे बी भांडणं चालू, पुष्पाट. मग फोटो काढताना हसतील, पण खरं काय ते त्यांनाच माहीत.
मग ते बसल्यावरती हे साठ वर्षाचं रिटायर झालं, जोडी बसली आणि विमानात ते खिडकीकडेला एक लय म्हातारं बसलं, लय म्हातारं, अपार ऐंशी सत्तर ऐंशी, नाही नाही तुमच्या एवढं नाही, तुमच्यापेक्षा तुम्ही अजून तरुणच दिसता, स्मार्ट. तर ऐंशी वर्षाचा एक म्हातारा तिथं बसला होता. आता हे पहिल्यांदाच विमानात बसले होते. आपणाला एस टी वडा पूर्वीचा असेल तर एक स्कूटर बजाज, हमारा बजाज, ह्याच्या पलीकडे काय माहित नाही. विमानात अंग आकडून बसले आणि ते काय होतंय काय वाजतंय काय माहित नाही. तर ते आता म्हणले आयुष्यात कुठनं बुद्धी झाली आणि विमानात बसलो म्हणून. पण एक वेळी विमानात बसून आले की सगळ्या गावाला सांगायला बरं, विमानात बसलो बरं का, विमानात बसून आलो. तर ते ते पिक्चरमध्ये असतंय की नाही, हृदयाचं ठोकर टून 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 वाजते, असं रेग जाते आडवी टीव्हीवर आहे की नाही, त्याचा जो आवाज जसा येतोय तसा त्या म्हाताऱ्याच्या ह्याच्यातून कुठनं तर आवाज यायला लागला, टोय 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 टोय. हे घाबरलं, म्हटले काय तर वाजतंय म्हटले. ते मामा म्हटले पलीकडचे घाबरू नका म्हटले, माझ्या हृदयात एक पेसमेकर बसवलाय म्हटले, आणि हृदयाचा ठोका जरा मागं पुढे झालं की ते सिग्नल देते म्हटले, टुई टुई वाजते. आणि मग एवढं सिरियस आहे तर विमानात कशाला घ्यायचं म्हटला, ते चुकून तुटलं फुटलं तर ते त्याला तिथंच मरायचं. आणि इथं मात्र पेसमेकर घेऊन ते वाजतंय, काय कोणा स्ट्रोक म्हटले, हृदयात हाय म्हणतोय, वाजतंय तर सायरन वाजल्यागत, चुकून अटॅक बिटॅक आला तर काय करायचं. आता असू दे म्हटले, बायको म्हटले गप जरा थोडा वेळ झाल्यावर आता आमचं शिक्षक की नाही कुठं गप बसले, गप बसत नाही, लगेच सगळ्या खोळ्या मोळ्या सगळं करायचं. त्यानं शेवटी ते म्हटलं तुम्ही विमानानं चाललाय काय? होय होय चाल. ते आता ह्यांची हालचाल बघून ते मात्र म्हटलं तुम्ही विमान फिरायला चाललाय काय? होय म्हटलं. काय करता तुम्ही? नाही म्हटलं मी शिक्षक आहे, आता रिटायर झालेला आहे आणि जरा आयुष्याचे चांगले दिवस बघायला चालू आहे म्हटलं, आता काय काम करायचं नाही म्हटले, बास आता ज्येष्ठ नागरिक संघात सामील व्हायचं. ते लय भारी संघ असतं, म्हणजे सगळ्या सगळे सीसीटीव्ही म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघ, सगळ्या गावाची इन्फॉर्मेशन तिथे एकत्र असते. आणि चर्चा म्हणजे म्हणजे तुम्ही नाही, तुम्ही चांगले आहात, अजून मला बोलायचं आहे तिकडची दुसरीकडची.
आणि मग हेनं गप बसावं नाही, मास्तरने विचारलं, होय तुम्ही काय करता? काय नाही म्हटला, माझा ऐंशी वर्ष वय आहे म्हटला, माझा हार्ट फेल झालाय म्हटला दोन तीन वेळा, त्यामुळे ते पेसमेकर बसवलेलं आहे, मी उद्योग करतोय म्हटला, तसे लय उद्योग झालेत माझे. आणि आता अमेरिकेला एक उद्योग काढलाय म्हटले, तिथे एक दोन चारशे लोकांना रोजगार देता येईल असे एक फॅक्टरी काढलेली आहे, तिकडे कामकाज चालू आहे, ते बघायला चालू आहे. आणि ते म्हटलं ते वाचतंय, ते ते म्हटलं ते त्याचं काम करतंय, ते ज्यावेळी बंद पडेल त्यावेळी मी मरीन असं समजायचं, ह्याच्या पलीकडे काय होत नाही. ते चालू असू दे नसू दे, जोपर्यंत मी आहे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत हे काम करत राहणार, तोपर्यंत हे काम करत राहणार. आणि मग ते तुमचं हार्ट ते मी विसरलोय म्हणून ते वाजलं म्हणून तुम्ही लक्षात ठेवलाय, तोपर्यंत तुम्ही स्वतःला आठवणीत ठेवताय. विसरून द्या, सोडून द्या. आणि तुम्ही जे काम करत होता ते काम तुमच्या भोवती पोरग, नातू, सून, लेक विसरा, कोण नाही तुमचं. जग जिंका सगळं, सगळ्यांना माहित आहे रिकामा आलोय रिकाम जाणार आहे, तरी रात्रंदिवस मरत. सगळ्याला माहित आहे. जगत जेता सिकंदर, अलेक्झांडर the great, इजिप्तचा राजा होता, स्वतःच्या नावाचं शहर वसवलं त्यानं, अलेक्झांड्रिया. त्यानं त्या इजिप्तपासनं भारतापर्यंत सगळी राज्य जिंकली, एवढं मोठं सैन्य होतं त्याचं. आणि भारतात छोटी छोटी राज्य होती, जनपद, त्या सगळ्यासनी उत्तर भारतातनं, उत्तर प्रदेशातनं, बिहारमधनं, कलिंगमधनं सगळं जिंकून तो असं दंडकारण्यातनं पुन्हा पाकिस्तानाकडे चालला. छोटी छोटी राज्य तो आला की जिंकलास तू भाऊ म्हणायचं, त्याला सगळे द्यायचं, तो गेला की पुन्हा आपलं कारभार चालू. असं करून कुणाचा पराभव झालाच नाही, पुन्हा राज्य हाय तशी झाली. पण हे ना कुठं धाट टाकली की सगळं तिथलं संपत्ती वगैरे गोळा करून घ्यायचं आणि पुढे जायचं. अशी लई वर्ष झालं ते सैन्याने तो सुद्धा बाहेर होता. नीट आहे का बरं का, it is true, हे इतिहासात आहे. एवढं सगळं झाल्यावरती सैन्य सगळं म्हणायला लागलं, आता आपण इतकं दिवस मायदेश सोडून या ठिकाणी आलोय, आता आम्ही गावाकडं आमच्या देशाकडे जाईन याची गॅरंटी नाही, त्यामुळे आता युद्ध थांबवावं आणि आपण आता गप जाऊ. राजा पण थकला आणि त्याला पण जाणवायला लागलं की आपण आता नीट कडवर जात नाही. भारतातच मेला बरं का, भारतातच मेला. आपला भारत म्हणजे अफगाणिस्तान पासून इंडोनेशियापर्यंत होता.
आता तुकड्या तुकड्यात आहे. दादा बरोबर आहे, सैनिक आहेत, त्यांना माहित आहे तिथे है ना. अखंड भारताचं स्वप्न आपला भारत बघतोय. शेवटी म्हणाला आपल्या मौलवीला की मी काय काय जिंकलेलं आहे. ते म्हटलं महाराज आपण लई जिंकलेले, खूप जिंकलेलं आहे, खूप संपत्ती गोळा केलेली आहे. म्हटलं सगळी संपत्ती आणायची, सगळी संपत्ती सगळं असं ढीक सोन्याची रासच, अन्नधान्य भरपूर, त्राण नाही अंगात सैनिकांच्या मोजायला आणि करायला. मग त्याने विचारलं आता मी जर नाही गेलो घरापर्यंत तर हे हे सगळे इथंच जाणार आणि मी मेलो तर ह्यातलं काही बी घेऊन जाणार नाही. मग मग माझी एक शेवटची इच्छा सांग, माणसानं आयुष्यभर हे जे धडपडून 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 जे गोळा करायच्या मागं लागलाय त्याच्या लय फंदात पडू नको. मग मी मेलोच तर तिरडीच्या बाहेर माझा हात असा काढा मग, आणि दफन करताना माझा हात असा एक वर ठेवा आणि सगळ्या जगाला सांगा की जगत जेता सिकंदर, जगत जेता सिकंदर रिकाम्या हातानं पृथ्वीवर आला होता, रिकाम्या हातानं परत जातोय. आणि मधी जे जीवन आहे ते मला आणि माझं गोळा करण्यामध्ये गेलंय, त्याच्यासाठी त्याच्याऐवजी फक्त मला म्हणून दुसऱ्याला दिलेल्या भाकरीचं पुण्य जे मिळणार आहे ते माझ्यासाठी राखून ठेवा, याच्यासाठी आयुष्य जगा. पहिलीच गोष्ट सांगितली होती की रामायणाची रोल, प्रत्येकाची इच्छा वेगवेगळी असते, प्रत्येकाचं कार्य वेगवेगळं असतं, त्याला त्याच्या पद्धतीनं जगू देणं. बघा मी दुसऱ्याचं सांगतो, म्हणजे तुमचा पोरगा त्याचा रोल वेगळा, तुमची सून त्याचा रोल वेगळा, तुम्ही म्हातारे तुमचा रोल वेगळा, तुमची म्हातारी त्याचा रोल वेगळा, घरातल्या प्रत्येकाची बारकी पिलावळ आहे त्यांचा रोल वेगळा. एक तिघ चोर होत, फार पटाईत चोऱ्या करायला. एक स्पेशल होता कुलूप तोडायचं, कुठलं पण कुलूप असू दे, कुठलं बी कुलूप असू दे, एका झटक्यात काय. दुसरा होता कुठलं बी दार कडी कोयंडा असू दे, चटकन उघडून आत जाणार. आणि तिसरा घारीगत नजर असायची त्याची, कुठं काय चाललंय लगे हालचाल करून सगळ्यांना सांगायचं. ही सगळी तिघं दिवसा रात्रभर रातपाळी त्यांचं काम असते, दिवसा काय नसतं. नाईट ड्युटी करून दिवसभर उगाच गावातनं फिरत राहायचं. गावात काय झालं, एक डोंबाऱ्याचा खेळ चालू.
आणि ते डोंबारीच्या खेळात काय होतं, ते डोंबारी जो होता तो अख्ख्या उभ्या भिंतीवर सर सर पाय जमिनीवर चालल्यागत वर चढायचा खाली उतरायचा, वर चढायचा खाली उतरायचा. ह्यांच्या दिमाग में लड्डू फुटा. म्हणजे ह्याला आपला दोस्त करू. ह्याला जर भिंतीवर वरच्या मजल्यापर्यंत चढायला लावलं तर वरच्या मजल्यापर्यंत जायची आपली सोय होईल. ह्याला फक्त वर चढवायचा, दोर बांध म्हणायचं, मागं आपण तिघांनी काम करायचं. त्याला बोलवून घेतलं, हळूच गाठलं, हा बघ आम्ही तिघं आहेत, चोऱ्या करतो, तुला काय बालन ठेवून देत नाही, तुझ्याकडे चांगलं कौशल्य आहे, तू आमच्यात सामील हो आणि जे काही येईल ते चौथा हिस्सा तुला देतो. मी म्हटलं चोरी करणार नाही, मंजूर आहे. माझं काम काय, रोल काय आहे, फक्त वर जायचं आणि दोरी बांधून यायचं. डन, ॲग्रीमेंट झालं. झालं. यांनी एक घर हेरलं चांगलं, आता इथं आणायचं. सगळे चौघं गेली. त्याला म्हटले तयार आहेस काय? हाय म्हटले. तयार आहे? हाय. चढकी म्हटले बघ. ते ढोलकं वाजवा की म्हटला. ते ढोलकं वाजवल्याशिवाय मला कुठं चढायला येतंय म्हटला. आपलं ठरलंय काय, वर चढायचं आणि दोरी बांधायचं, एवढं अग्रीमेंट आहे की नाही, विषय संपला. पण ते ढोल वाजल्याशिवाय मला चढायला येत नाही, ढोल वाजवा मग चढतो. कशी व्हायची चोरी? प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी, घरातल्या प्रत्येकाचा रोल वेगवेगळा. स्वतःला विसरा, सगळ्यांना स्वीकारा आणि जेवढ्या लवकर विसराल तेवढ्या लवकर नवीन आयुष्याची सुरुवात होईल. तुम्हा सगळ्यांना तुमच्या नवीन आयुष्याच्या शुभेच्छा. धन्यवाद, thank you. सगळ्यांचे आभार. मला संधी दिली.
धन्यवाद सर. अतिशय विषयाला अनुप्रस चला आता सारे विसरूया. अत्यंत चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आम्हाला ऐकायला मिळालं आणि आपण इथं आला याबद्दल अतिशय आनंद होतोय. धन्यवाद सर. यानंतर ज्या सैनिकांचा आम्ही सत्कार केलेला होता त्या सत्कार मूर्तीच्या वतीनं एक छोटंसं मनोगत या ठिकाणी व्यक्त होतोय. आपले गणपतराव डोंडुकसे, कुणी उठू नका, बसा. यानंतर चित्रपटाचा एक ट्रेलर आपल्याला दाखवायचा आहे.
नमस्कार सर्वांना, नमस्कार. मी नमस्कार म्हटलं, त्याचं उत्तर नाही आलं. आता सगळे विसरून गेले वाटतं, आताच ऐकलात.
मी काय वक्ता नाही आहे, थोडंसं दोन मिनटं बोलणार आहे. ज्येष्ठ नागरिक संघ, निलावती चॅरिटेबल ट्रस्ट हुपरी यांच्या संयुक्त विद्यमाने हुपरी परिसरातील माजी सैनिक सत्कार सोहळा आज संपन्न होत संपन्न झालेला आहे. या भावपूर्ण सोहळ्याप्रसंगी मी सैनिकांच्या जीवन पद्धतीविषयी काही निवडक बाबींचा उल्लेख आवर्जून करणार आहे. सैनिकाला जात, धर्म, पंथ असं कोणतीही मर्यादा नसते. या पलीकडे जाऊन सैनिकाची ओळख केवळ सैनिक इतकीच असून मानवता हा खरा धर्म आहे. सैनिक हा भारतमातेचा सच्चा पायी सुपुत्र ही खरी ओळख आहे. सैनिक मग तो कोणत्याही दलातील असो, म्हणजे नौदल, आर्मी, हवाई दल, त्याच्या अंगी शिस्त आणि वक्तशीरपणा हा त्याचा बाणा असतो. सैनिक निस्वार्थी असून लाचलुचपत पासून सदैव लांब असतो. तो निवृत्त भाव निस्पृह भावनेने देशासाठी अविरतपणे कार्यरत असतो. देश आणि देशबांधव हाच सैनिकाचा प्राण असतो, श्वास असतो. प्रसंगी बलिदानाची सुद्धा त्याची तयारी असते.